उत्तर प्रदेशातील वाराणसी इथं आयोजित सातव्या गारमेंट प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दुसऱ्या दिवशी एक हजार व्यापाऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट दिली.
वाराणसी येथील सातव्या युनिफॉर्म गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स फेअर दोन हजार तेवीसचं शनिवारी थाटात उद्घाटन झालं. सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघाद्वारे भारत सरकारचं एम एस एम ई मंत्रालय आणि महाराष्ट्र शासनाचं वस्त्रोद्योग मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने सातव्या युनिफॉर्म गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स फेअर दोन हजार तेवीसचं पंडित दीनदयाल हस्तकला संकुल, वाराणसी, उत्तर प्रदेश इथं आयोजित करण्यात आलं असून रविवारी प्रदर्शनाचा दुसरा दिवस होता. रविवारी गारमेंट फेअरला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दोन दिवसात एक हजार व्यापाऱ्यांनी प्रदर्शनाला भेट देऊन सोलापूरच्या गारमेंट उत्पादनांची पाहणी केली. सोलापूरच्या दर्जेदार गारमेंट उत्पादनांचं अनेक व्यापाऱ्यांनी कौतुक केलं. दरम्यान अशा प्रदर्शनामुळे सोलापूर गारमेंटचं उत्पादन वाढलं असून उद्योगवाढीसह सोलापूरच्या रोजगारवाढीला देखील प्रोत्साहन मिळेल असं प्रदर्शन मदत करत असल्याचं गारमेंट उद्योजक विनायक बंकापूर, नयन मुसळे यांनी सांगितलं.
कालपासून फेअराची सुरुवात झालेली आहे आणि कालपासून आजपर्यंत इथे आपल्या स्टॉलवर सत्तर एक व्हिजिटर्स आलेले आहेत आणि अ, अपेक्षापेक्षा चांगला इथं प्रतिसाद मिळत आहे. अनेक वेगवेगळे नवीन नवीन कस्टमर आपल्याला जुळत आहेत आणि या निमित्तानं आपलं व्यवसाय वाढीसाठी म्हणून नक्कीच आपल्याला यातून मदत होईल.
वर्ष आम्ही उत्तर प्रदेश वाराणसी अ, आपले माननीय पंतप्रधान प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये फेअर ऑर्गनाईज केलेला आहे. त्यामुळे इथं देखील आम्ही सहभागी केलेला आहे आणि ह्याचा फायदा आम्हाला भविष्यात पुरेपूर मिळेल.
यावेळेच्या प्रदर्शनामध्ये तुम्ही सहभाग घेतला, काय प्रतिसाद मिळाला आणि कसा फायदा झाला आपल्या सोलापूरच्या व्यवसायाला?
नाही, कसं आहे, आता द- प्रत्येक वेळेस आपण प्रत्येक प्रत्येक राज्यात जाऊन आपण फेअर लावत घेतो आहे आणि त्याच्यामुळे त्या आजूबाजूच्या सराउंडिंग दोन अडीचशे किलोमीटरच्या गारमेंट जे रिलेटेड जे बिझनेस आहेत किंवा युनिफॉर्मचे रिलेटेड आहेत ते आपल्याला फायदा तर होणारच जरूर, त्याच्यात काय शंका नाही.
तर जसं काही आपलं सोलापूरचे युनिफॉर्म जसा फेमस आहे, युनिफॉर्म हब मानला जातो, त्यासाठी आमचा एक छोटासा इथं प्रयत्न आहे की वाराणसीमध्ये पण आपला युनिफॉर्म चालावा. त्या हिशोबाने आम्ही इथं प्रयत्न करण्यास आलो. तर कालच्यापासून पाहत आहे की आम्हाला प्रतिसाद खूप चांगला आहे. तर पाहू आता पुढे जसं ऑर्डर येईल त्याप्रमाणे आपण त्यांना स्टिचिंग किंवा गारमेंट्स पुरवू त्यांना.
दरम्यान सोमवारी या प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. हे खास वृत्त संकलित केलं उपसंपादक दीपक सोमा यांनी थेट वाराणसीतून.